नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भैरव, तुमचं सहर्ष स्वागत आहे SARVODAYA ACADEMYच्या YouTube प्लॅटफॉर्मवरती आणि तुमचं सहर्ष स्वागत आहे आपण सुरू केलेली आरंभ सिरीज की ज्यामध्ये आपण आन्सर रायटिंग प्रोग्राम करणार आहोत किंवा आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस करणार आहोत. बघा, आगामी 2025 ची जी राज्यसेवा होणार आहे त्या राज्यसेवेसाठी तर तुम्हाला हमखास या सिरीजचा फायदा होईल. सोबत जे UPSCचा स्टडी करणारे विद्यार्थी असतील, जे मेन्स आन्सर रायटिंग करणारे कॅन्डिडेट्स असतील त्यांच्यासाठी सुद्धा बघा ही सिरीज खूप महत्वाची ठरणार आहे. बघा, आपण वेळ न घालवता काय करणार आहोत, आजच्या आपल्या क्वेश्चनकडे वळणार आहोत. बघा, आता आपण जॉग्राफी या विषयातील काही महत्वाचे कंटेंट आणि त्याच्यावरती क्वेश्चन फॉर्म करून कशा प्रकारे त्याचा आन्सर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न साठी लिहिता येईल त्याचा आपण अभ्यास करतोय. बघा, प्रश्न मी तुमच्या स्क्रीनवर येतो, तो प्रश्न तुम्हाला पहिल्यांदा पाहायचा आहे. बघा, प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. प्रश्न असा विचारतोय की how does the cryosphere affect global climate. मुद्दा लक्षात येईल, इथं अफेक्ट लिहिलंय, इफेक्ट नाही म्हटलेलं, लक्षात ठेवा. अफेक्ट म्हणजे क्रायोस्फिअर कसा तुमच्या जागतिक हवामानावरती परिणाम करतो हे आपल्याला लिहायचं आहे. कसा परिणाम होतो क्रायोस्फिअरचा, हा मुद्दा इथं डिस्कस करणं अनिवार्य आहे. सर्वप्रथम बघा, ज्यावेळेस प्रश्न तुम्ही रीड केल्यानंतर तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की प्रश्नाची आपल्याकडून अपेक्षा काय आहे. सरळ सरळ प्रश्न आहे की जागतिक हवामानावर या क्रायोस्फिअरचा कसा परिणाम होतो. मग त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे दोन्ही इम्पॅक्ट किंवा अफेक्ट तुम्हाला लिहायचे त्याच्यामध्ये, बरोबर आहे का? दोन्ही प्रकारचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे दोन्ही पर्स्पेक्ट तुमचा त्यामध्ये तुमचं असणं अनिवार्य आहे. बघा, याचा अप्रोच कसा लिहिणार आपण, दृष्टिकोन कसा असला पाहिजे आपण, हे ज्यावेळेस आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू त्यावेळेस सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, इंट्रोडक्शन. मी कालच्या प्रिव्हियस सेशन मध्ये पण तुम्हाला सांगितलं की जेव्हा आन्सर आपण लिहिणार आहोत त्यावेळेस आन्सरची सुरुवात करताना इंट्रोडक्शन द्या. त्याच्यामध्ये प्रश्नात जो गाभा विचारला गेलाय, ज्या हेतूनी प्रश्न विचारला गेलाय त्या हेतूनी प्रश्नाकडे मार्गक्रमण करा, उत्तराकडे मार्गक्रमण करा, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही मेन बॉडीमध्ये, उत्तराच्या मेन बॉडीमध्ये जो कंटेंट तुम्ही लिहिणार आहात त्या कंटेंटची पुष्टी तुमच्या इंट्रोडक्शन मध्ये होते आणि इव्हन तुम्हाला तो प्रश्न निश्चित किती समजलाय हे सुद्धा ते चेक करणाऱ्याच्या लक्षात येऊन जातं. बघा, मग आपण हा प्रश्न लिहिताना किंवा या प्रश्नाचं उत्तर लिहिताना आपण काय करणार, तर या क्रायोस्फिअर या शब्दाची संक्षिप्त व्याख्या आपण पहिला आपल्या इंट्रोडक्शन मध्ये लिहायची. ओके, आता हा प्रश्न तुम्हाला पहा विचारतानाच 150 वर्ड्स मध्ये विचारलाय फॉर 10 मार्क्स, म्हणजे तुम्हाला 150 वर्ड शब्दांमध्ये उत्तर लिहायचं आहे. तर मग काय करायचं, ज्यावेळेस मेन बॉडीमध्ये याल त्यावेळेस तुम्ही डिरेक्टली काय करायचं आहे, क्रायोस्फिअर या शब्दाचं पुढचं रिमेनिंग वर्णन करा, डिस्क्रिप्शन क्या त्याचं, आणि त्याचा इम्पॅक्ट डिरेक्टली आपल्या एन्व्हायरमेंटवर किंवा या सॉरी जागतिक हवामानावर कसा होतो, ग्लोबल क्लायमेटवरती कसा होतो, हा मुद्दा आपल्याला याच्यामध्ये डिस्कस करायचा. कळालं? आणि शेवटी सरते शेवटी काय करायचं, आपला हा जो क्रायोस्फिअर आहे त्या क्रायोस्फिअरचा इम्पॉर्टन्स मेन्शन करा आणि कन्क्लुजन एंड करा. इथं तुमचा प्रश्नाचं उत्तर संपतं. आपण बघा आयडियलच प्रश्नांची उत्तरं बघणार आहोत, कशा स्वरूपाचे मुद्दे आपल्या क्वेश्चन मध्ये असले पाहिजेत किंवा तुम्ही कसे त्यामध्ये इनपुट दिलं पाहिजे उत्तरामध्ये. बघूया आता इंट्रोडक्शन मध्ये. आता सर्वप्रथम मुद्दा येतो क्रायोस्फिअर म्हणजे काय. बघा क्रायोस्फिअर म्हणजे आपली अर्थ आहे किंवा पृथ्वी आहे, पृथ्वीच्या सरफेसवरती पृष्ठभागावरती जेवढा जेवढा भाग बघा गोठलेल्या पाण्याचा असणार आहे त्या सगळ्या भागाला आपण काय म्हणतो, इन the sense बर्फ जरी म्हटलं तरी तुम्ही चालू शकतो. गोठलेला पाण्याचा पृष्ठभाग किंवा पृथ्वीच्या पृष्ठभागाचा जेवढा प्रदेश गोठलेल्या पाण्याचा आहे, बर्फानं आच्छादित आहे, त्याला आपण काय म्हणतो, क्रायोस्फिअर. बरोबर आहे का? क्रायोस्फिअर, बरोबर आहे का? आता बघा याच्यामध्ये आणि हा जो क्रायोस्फिअर आहे हा क्रायोस्फिअर तुमच्या एन्व्हायरमेंट सॉरी हवामानाचं किंवा क्लायमेटचं नियमन करण्यासाठी सगळ्यात महत्वाचा रोल किंवा भूमिका बजावतो, हे आपण लक्षात घेणं अनिवार्य आहे. पुढे डायग्राम मध्ये मी तुम्हाला दाखवेन कोणते कोणते पार्ट अर्थवरचे त्यांना आपण क्रायोस्फिअर म्हणतो किंवा क्रायोस्फिअर मध्ये आपण त्यांचं कन्सिडर करतो. फॉर एक्झाम्पल हिमालयाची पर्वताची उंच उंच शिखर आहे जिथं बर्फवृष्टी होते, ओके, ग्लेशियर आहे, हिमनद्या आहेत, ह्या सगळ्या कशामध्ये येणार रे, हे सगळे क्रायोस्फिअर मध्ये येणार. जिथं जिथं पृथ्वीच्या पृष्ठभागावरती बर्फ आहे, गोठलेलं पाणी आहे, तो सगळा प्रदेश क्रायोस्फिअर मध्ये येतो. हा सुटसुटीत मुद्दा लक्षात ठेवायचा आहे आणि शक्य तेवढ्या कमी शब्दांमध्येच इंट्रोडक्शन मध्ये लिहा, शक्य तेवढे कमी शब्द वापरा आणि मॅक्सिमम उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा, कमी शब्दांमध्ये जास्त. बघा आता पुढे काय दिलंय, हा जो जागतिक हवामान, हा जो क्रायोस्फिअर आहे या क्रायोस्फिअरची या जागतिक हवामानावरती सर्वात जास्त प्रभाव पडतो आणि इव्हन तो क्रायोस्फिअर जरी कमी झाला, ओके, त्याचं प्रमाण जरी कमी झालं तरी त्याचा इम्पॅक्ट होतो व दूरगामी परिणाम होतो जागतिक हवामानावर किंवा ग्लोबल क्लायमेटवरती. हा मुद्दा आपण लक्षात घेणं अनिवार्य. सोबतच जे समुद्राचे प्रवाह आहेत, ज्याला आपण काय म्हणतो रे, ज्याला आपण ओशियन करंट म्हणतो, बरोबर का, ओशियन करंट सागरी प्रवाह असतो, याच्यावरती सुद्धा आणि जे पर्जन्याचे पॅटर्न आहेत, पावसाचे वर्षाचे जे पॅटर्न आहेत पर्जन्याचे, त्याचे सुद्धा नमुन्यांवरती हा क्रायोस्फिअर इम्पॅक्ट करत असतो. हा मुद्दा आपण लिहिणं याच्यामध्ये अनिवार्य आहे, कारण की क्रायोस्फिअर असणं हे सुद्धा एक प्रकारची उपलब्धी आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. कारण की रे जेवढं गोठलेलं पाणी असेल, जेवढा बर्फ असेल, त्यामुळे काय होणार आहे, ऑटोमॅटिकली त्यामुळे पृथ्वीवरचं टेम्परेचर कसं राहणार आहे, थंड राहणार आहे, मेंटेन राहणार आहे. हा सुद्धा मुद्दा त्याच्यातला खूप महत्वाचा आहे. बघूया आता याच्यामध्ये आपण इंट्रोडक्शन मध्ये लिहिलं तर इंट्रो केला. आता मी तुम्हाला म्हटलं होतं की नेक्स्ट स्लाइडला दाखवू, तर तुम्हाला स्लाइडमध्ये दिसत असेल बघा, इथं तुम्हाला या डायग्राम मध्ये उंच पर्वतरांग दिसते, उंच पर्वत आहे, ग्लेशियर आहे, पर्वताच्या टोकांवरती उंच उंच शिखरांवरती काय दिसते तुम्हाला? आईस दिसतोय, बरोबर आहे का? आईस. जिथं जिथं बर्फ आहे, जिथं जिथं आईस आहे, तो सगळा प्रदेश आपण कशामध्ये पकडतो तर या क्रायोस्फिअर मध्ये पकडतो. कधी कधी समुद्राच्या पाण्यावरती सुद्धा बर्फ असतो, जसं की अंटार्क्टिका असेल, आर्क्टिक असेल, या आर्क्टिक ध्रुवीय प्रदेशामध्ये सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाण दिसतं बर्फाचं. बर्फाची शीट असेल, आईस शेल्फ असेल, आईस शीट्स असेल, हे सगळे कन्सिडर कशात करणार आहोत आपण तर ते क्रायोस्फिअर मध्ये करणार आहोत. बघा सोबत परमाफ्रोस्ट पण आहे. परमाफ्रोस्ट ही अशी कंडिशन आहे, फॉर एक्झाम्पल उत्तर गोलार्धामध्ये जिथं जमीन सॉइल सुद्धा कशी असते, फ्रोझन असते किंवा गोठलेली असते सॉइल, हा सुद्धा मुद्दा लक्षात घ्या. त्या गोठलेल्या सॉइलला सुद्धा आपण काय म्हणतो, कारण की बघा कंप्लीट जर पूर्णतः जर ती जमीन बर्फानं आच्छादलेली असेल तर त्याच्या खालची सॉइल सुद्धा कशी असणार आहे, त्याच प्रकारे फ्रोझन झालेली असणार आहे. ओके, अशा फ्रोझन सॉइलला किंवा काय म्हणतात मातीला आपण काय म्हणतो तर परमाफ्रोस्ट म्हणतो. काय म्हणतो रे? परमाफ्रोस्ट. हा मुद्दा सुद्धा आपल्या उत्तरामध्ये पुढे येणारच आहे. बघूया एकंदरीत डायग्राम ही काढायची पेपरमध्ये, ज्यावेळेस उत्तर तुम्हाला लिहायचं असेल त्यावेळेस ही डायग्राम काढण्याचा प्रयत्न करा. ओके, समुद्राच्या पृष्ठभागावरती सुद्धा आईस जमा होणे, आईसबर्ग असतील, आईस शेल्फ असतील, आईस शीट्स असतील, मोठी बर्फाची चादर असेल, ही सुद्धा याच्यामध्ये कन्सिडर होते. हा सर्व मुद्दा आहे. बघा आता या सिरीजमध्ये आपण सगळेच घटक पूर्णतः डिस्कस करणार नाही. या सिरीजचा उद्देश असा आहे की आपण ज्यावेळेस उत्तर लिहू, आन्सर रायटिंग करू, त्यावेळेस कोणते घटक अभ्यासले गेले पाहिजेत आणि ते कसे त्याच्यामध्ये उतरवले गेले पाहिजेत. आता मेन बॉडी ज्यावेळेस आपल्या उत्तराची येईल त्याच्यामध्ये आपल्याला लिहायचं आहे जागतिक हवामानावर या क्रायोस्फिअरचा काय इम्पॅक्ट होतोय. आता बघा अल्बेडो पहिला हा शब्द असा आहे, जसं की अल्बेडो म्हणजे काय रे, जेवढी सूर्यापासूनची एनर्जी, सोलार एनर्जी भूपृष्ठावरती येते, ती भूपृष्ठावर येणारी सर्व एनर्जी ज्यावेळेस रिफ्लेक्ट केली जाते त्याला म्हणतो आपण अल्बेडो इफेक्ट. त्याला आपण काय म्हणतो? Albedo effect. आणि या क्रायोस्फिअरमध्ये या अल्बेडो इफेक्टचं प्रमाण जास्त आहे. अल्बेडो is nothing but तुम्ही त्याला असं कन्सिडर करू शकता, जो रिफ्लेक्शन होतं येणाऱ्या सोलर एनर्जीचं रिफ्लेक्शन होतं, त्या रिफ्लेक्शनचा तुम्ही कोइफिशियंट जरी पकडला तर चालेल की ज्याचं अप्रॉक्सिमेटली म्हणजे मॅक्सिमम व्हॅल्यू 1 असते, 1 and less than 1. Okay, लक्षात ठेवा. आणि हा जो क्रायोस्फिअर आहे, बर्फ आहे, व्हाईट कलर असणार आहे, तो ऑटोमॅटिक अब्सुक आहे, मॅक्सिमम एनर्जी सोलार कडून आलेली, सन कडून आलेली सगळी कन्व्हर्ट होणार आहे किंवा रिफ्लेक्ट, not convert, reflect होणार आहे. बरोबर आहे का? ते किती रे, 80 ते 90% जी एनर्जी येते ती सगळीच्या सगळी परत अंतराळात परावर्तित केली जाते. रिफ्लेक्ट म्हणजे परावर्तित केली जाते. बरोबर आहे का? हा आहे अल्बेडो इफेक्ट. आता अल्बेडो इफेक्ट जर तुम्ही रीड केला तर त्याच्यामध्ये भरपूर घटक आहेत लिहिण्यासारखे आहेत. ओके, सोलार एनर्जी येते. आता हे जे परावर्तित होत आहे, एनर्जीचं, मग त्यासाठी भरपूर घटक कारणीभूत आहेत, परंतु आपल्याला ते घटक इथं लिहायचे नाहीत. ज्यावेळेस फक्त अल्बेडो इफेक्ट वरती तुम्हाला नोट लिहा, असा संक्षिप्त टीप लिहा असा मुद्दा येईल, त्यावेळेस त्याला संक्षिप्त रूपाने मांडा. फक्त एका वाक्यात लिहा की क्रायोस्फिअर मध्ये ह्या अल्बेडोचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे मॅक्सिमम 80 ते 90% जी सोलार एनर्जी येते पृथ्वीवरती ती पृष्ठभागावरून परावर्तित होऊन परत अंतरात रिटर्न जाते. हा मुद्दा. पुढं ही परावर्तित होणारी जी ऊर्जा आहे त्यामुळे ऑटोमॅटिक असं आहे की भूपृष्ठ जो आहे किंवा पृथ्वीचा पृष्ठभाग जो आहे, सरफेस आहे, तो सरफेस कमी एनर्जी अब्सॉर्ब करणार आहे. ती एनर्जी कमी अब्सॉर्ब करणार, त्यामुळे ऑटोमॅटिकली आपलं वातावरण कसं थंड राहणार आहे, टेम्परेचर मेंटेन राहणार आहे, कमी राहणार आहे. वातावरण थंड राहण्यास काय होणार आहे, या अल्बेडोमुळे किंवा या क्रायोस्फिअरमुळे काय होणार आहे, वातावरण थंड राहण्यास मदत होईल. त्यामुळे काय होते, त्यामुळे ऑटोमॅटिकली पृथ्वीचं जे तापमान आहे ते तापमान कमी पातळीमध्ये जेवढं जीवनावश्यक आहे तेवढं राहण्यासाठी किंवा त्याचं तापमानाचं नियमन करण्यासाठी हा घटक महत्वपूर्ण ठरतो, हा मुद्दा. ओके, आता याचं उदाहरण द्यायचं झालं तर बघा 2019 ची घटना आहे. आतापर्यंत बघा, आतापर्यंत 2019 प्रमाणे ग्रीनलँड हा जो देश आहे या देशाचा आतापर्यंत सर्वात मोठा बर्फ वितळण्याचा घटना किंवा अनुभव या ग्रीनलँड देशाने घेतलाय बघा. आणि त्याचाच इफेक्ट काय आहे, जर बर्फ जास्त वितळतोय म्हणजे काय होतोय, अल्बेडोचं प्रमाण कमी होतंय. जेवढा अल्बेडो प्रमाण जास्त म्हणजे क्रायोस्फिअरचं जेवढं पृष्ठभागावरची बर्फाचं आच्छादन जास्त तेवढा तुमचा अल्बेडोचा इफेक्ट जास्त, जेवढा तुमचा अल्बेडोचा इफेक्ट जास्त त्यामुळे ऑटोमॅटिक काय होणार, तुमच्या पृथ्वीवरचं टेम्परेचर चांगलं मेंटेन किंवा टेम्परेचरचं नियमन व्यवस्थित रूपाने होईल. जर हा बर्फ वितळला आपसूक काय होईल, तुमचा क्रायोस्फिअर कमी कमी होईल, घटत जाईल क्रायोस्फिअर, आणि क्रायोस्फिअर तुमचा घटत जातोय म्हणजे ऑटोमॅटिकली काय होतं, तुमचा अल्बेडो इफेक्ट डिक्रीज होतोय. अल्बेडो इफेक्ट डिक्रीज होतोय म्हणजे काय होतं, तुमचं पृथ्वीच्या पृष्ठभागावरचं टेम्परेचर इन्क्रीज होतंय. ओके, ज्यालाच आपण काय म्हणतो हीट, म्हणजे वातावरण गरम झाल्याने का ग्लोबल वॉर्मिंग सारख्या घटना आपण म्हणतो, त्या त्याच्यातल्याच आहेत बघा. ओके, चलो पुढे आता काय आहे, पहिला झाला अल्बेडो, दुसरा घटक कोणता आहे जो जागतिक हवामानाशी संबंधित आहे क्रायोस्फिअरचा, तर तो आहे बघा समुद्राच्या पातळीत वाढ होते, सी लेवल रायझेस, बरोबर आहे का? का बरं, हा जे बर्फाच्छादन आहे हे बर्फाच्छादनातील जर बर्फ वितळत राहिला तर ऑटोमॅटिकली काय होणार आहे, ह्या समुद्राची पातळी वाढणार आहे. समुद्राची जर पातळी वाढली तर त्याचा डिरेक्टली इम्पॅक्ट कुठं होतोय, जागतिक हवामानाच्या पॅटर्नवर होतोय. ओके, ग्लोबल क्लायमेट पॅटर्न जो आहे त्या पॅटर्न वरती तुम्हाला याचे दूरगामी परिणाम झालेले दिसून येतात. सोबतच काय होईल रे, हा क्रायोस्फिअर मगाशीच आपण काय पाहिला, क्रायोस्फिअर सागरी प्रवाहाची डिरेक्शन ठरवतो. ओके, त्यामुळे हे सागरी प्रवाह सुद्धा बदलू शकतात, पर्जन्यवृष्टीचे पॅटर्न सुद्धा याच्यामुळे बदलू शकतो, हा सुद्धा मुद्दा याच्यामध्ये लिहायचा आहे. आणि किनारपट्टीवरती ज्या इकोसिस्टीम्स असतील, बरोबर आहे का, ज्या परिसंस्था असतील आणि त्या परिसंस्थांवरती डिपेंड असणारे जे जीवसमुदाय असतील, इथं जॉग्राफी आणि एन्व्हायरमेंट हा सब्जेक्ट असल्यामुळे जे शब्द आपण यूज करणार आहोत ते शब्द वाईजली यूज करायचे, लक्षात ठेवा. इथं जीवसंस्था सॉरी परिसंस्थांसोबत समुदाय, मग इथं तुम्ही जीवसमुदाय सुद्धा म्हणू शकताय. जेवढे जेवढे जीवसमुदाय याच्यावरती डिपेंड आहेत या परिसंस्थांवर, सागरी किनाऱ्यावरची, किनारपट्टीवरची, त्यांच्यावर सुद्धा याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. हा मुद्दा याच्यामध्ये महत्वाचा आहे. याचं उदाहरण द्यायचं झालं तर फॉर एक्झाम्पल पॅसिफिक ओशन मधील किंवा पॅसिफिक महासागरामधील ही किरीबाटी हे बेट पण आहे आणि ते बेट राष्ट्र पण आहे. ओके, या बेट राष्ट्राच्या हा जो समुद्राची पातळी इन्क्रीज झाली त्यामुळं या बेट राष्ट्राला, एक देश आहे जो बेटावरच आहे, त्या बेटाला धोका निर्माण होऊ लागला. अशी जर पाण्याची पातळी, समुद्राची पातळी वाढत गेली तर काही कालावधीनंतर, काही वर्षानंतर आगामी हे किरीबाटी बेट समुद्राच्या पाण्याखाली डुबणार आहे. हा मुद्दा याच्यामध्ये घ्यायचा. उदाहरण दाखल, शक्य तेवढे आन्सर लिहिताना जो मुद्दा तुम्ही हायलाइट करणार पॉइंटरनी त्याचं डिस्क्रिप्शन दिल्यानंतर शेवटी उदाहरण द्यायचा प्रयत्न करायचा आहे. जसं आता पर्माफ्रॉस्ट, आताच तुम्हाला काय म्हणलं, बर्फाच्छादित प्रदेशाची जी सॉइल आहे ती सॉइल सुद्धा कशा स्वरूपाची असते, माती फ्रोझन, गोठलेली असते, हे लक्षात ठेवायचं आहे. फ्रोझन म्हणजे एक प्रकारे गोठलेली मातीच आहे आणि याचं प्रमाण कुठे जास्त आहे, उत्तर गोलार्धामध्ये याचं प्रमाण जास्त असलेलं आपल्याला मिळतं. उत्तर गोलार्धाचा सुमारे 1/4 म्हणजे 25% प्रदेश कसा आहे, गोठलेल्या मातीचा आहे, ज्याला आपण पर्माफ्रॉस्ट म्हणतो. आता बघा, आणि हा जर पर्माफ्रॉस्ट वितळला तर याचा ऑटोमॅटिक काय होईल, ज्यावेळेस हा पर्माफ्रॉस्ट वितळत असतो, ही गोठलेली माती ज्यावेळेस वितळते तर ती माती काय वातावरणात काय सोडते रे, मोठ्या प्रमाणात मिथेन हा वायू सोडते आणि सोबतच कार्बन डायऑक्साईड CO2 हा वायू सुद्धा काय करते, वातावरणात सोडत असते. त्याच्यामुळे काय होतं, ऑटोमॅटिकली ज्यावेळेस CO2 आणि मिथेन सारखे वायू वातावरणात सोडले जातात तर ऑटोमॅटिक आहे की हे पदार्थ सॉरी हे वायू काय करतात, उष्णता ग्रहण करतात, बरं का. सूर्यापासून येणारी सोलर एनर्जी जी टेम्परेचर ग्रहण करायचं काम करतात, ऑटोमॅटिकली काय होतं त्याच्यामुळं पृथ्वीच्या वातावरणातील तापमानाच्या वाढीस हातभार लागू शकतो. त्यामुळे तर काय होतं, टेम्परेचर इन्क्रीज होते. आता याचं उदाहरण काय रे, उदाहरण अलास्का प्रमाणे, बरं का. ह्या अलास्का या देशातील पर्माफ्रॉस्ट वितळल्यामुळे ज्या पायाभूत सुविधा आहेत या पायाभूत सुविधांचं सुद्धा नुकसान झाले. फॉर एक्झाम्पल जसा की आपला हिमालयीन प्रदेश, हिमालयामध्ये लेह लडाखच्या प्रदेशामध्ये बघा आपण आपल्या काही वाहतुकी असतील, बरं आहे का, जर तिथला बर्फच, तिथली ही गोठलेली माती जर वितळली, बरं आहे का, तर ऑटोमॅटिकली काय होणार आहे, वाहतुकीसाठी बांधलेले जे रस्ते असतील त्या रस्त्यांना काही धोका निर्माण होऊ शकतो. अशाच प्रकारच्या घटना कुठं अलास्का या देशामध्ये झाल्या होत्या. त्यामुळे त्या अलास्कामधील काही समुदायांनी, काही लोकांनी काही तिथून स्थलांतर करणं त्यांना गरजेचं पडलं किंवा त्यांना भाग पडलं होतं. हा सुद्धा मुद्दा त्याच्यामध्ये लिहू शकताय तुम्ही उत्तरामध्ये. आता बघा दुसरा येतोय की महासागर परिसंचन, ओके सॉरी परिसंचरण म्हणजेच काय, ओशियन सर्क्युलेशन, म्हणजे समुद्रातले जे सागरी प्रवाह असतील, समुद्रांचं जे वहन असेल, या गोष्टीवरती सुद्धा इम्पॅक्ट सगळ्यात मोठा होतो. जर फॉर एक्झाम्पल, आर्क्टिक महासागरातील आणि या समुद्रातील जर बर्फ वितळला तर त्यामुळे काय होईल, या महासागरातील जे पाण्याचं अभिसरण आहे हे अभिसरणाची पद्धत बदलू शकते. त्यामुळे ऑटोमॅटिकली काय होईल, ऑटोमॅटिकली हवामानावर, कोणत्या जागतिक हवामानावर त्याचा इम्पॅक्ट होणार आहे. हा सगळ्यात मुद्दा महत्वाचा आहे. बघा, हे जे सागरी अभिसरणातील जे बदल आहेत उष्णता आणि पोषक घटकांच्या वितरणावर बघा परिणाम करू शकतात आणि ज्यामुळे पुन्हा एकदा जागतिक तापमान किंवा जागतिक हवामान असेल याच्या पॅटर्नवरती खूपच दूरगामी परिणाम होतील. हा मुद्दा तुम्ही याच वेळी याच्यामध्ये मांडायचा आहे. फॉर एक्झाम्पल, उत्तर अटलांटिक अभिसरण पद्धतीमध्ये जो बदल झाला त्या बदलामुळे काय झालं होतं तर गल्फ स्ट्रीम, या गल्फ स्ट्रीमवर परिणाम झाला आणि ऑटोमॅटिक जे गल्फ स्ट्रीम जे काय करत होतं युरोपमध्ये उबदार पाणी आणि सौम्य तापमान आणते, त्या गल्फ स्ट्रीमवर काय झाला होता रे, परिणाम झाला होता. हा मुद्दा लिहा, शॉर्टकट मध्ये मुद्दे लिहायचे आहेत तुम्हाला उत्तर लिहिताना. म्हणजे एकंदरीत सगळे मुद्दे कव्हर केले. आता क्रायोस्फिअरच्या कन्क्लुजन मध्ये लिहिताना तुम्ही काय लिहिणार की हा क्रायोस्फिअर एकंदरीत आपली जी पृथ्वी आहे, पृथ्वीवरचं हवामान असेल, वेगवेगळ्या परिसंस्था असतील ज्या समुद्र किनाऱ्याशी निगडीत असतील आणि त्या परिसंस्थांवरती डिपेंड असणारे जे जीवसमुदाय आहेत या जीवसमुदायांवरती महत्वपूर्ण परिणाम करू शकतात हे क्रायोस्फिअर, बरोबर आहे का? आणि ही जागतिक हवामान जे असेल त्या जागतिक हवामानातील क्रायोस्फिअरची जी भूमिका आहे ही भूमिका प्रत्येक देशानं आपली इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट करत असताना या गोष्टी खूप म्हणजे काय म्हणतात, या गोष्टी लक्षात घेऊन डेव्हलपमेंट केली पाहिजे, ज्याला आपण म्हणतो की शाश्वत विकास, शाश्वत म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणतो. हा मुद्दा सुद्धा तुम्ही तुमच्या उत्तरामध्ये लिहू शकता. इथं मी घेतलेला नाही परंतु तो आपल्याला घ्यायचा आहे. काय हे जे क्रायोस्फिअरची भूमिका आहे कशासाठी, जागतिक हवामानासाठीची, ती भूमिका समजून घेणे हवामानातील बदलांचे परिणाम कमी करण्यासाठी हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि अनुकूल आणि लवचिकतेचे धोरण विकसित करण्यासाठी आवश्यक आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सस्टेनेबल डेव्हलपमेंट करता, सस्टेनेबल डेव्हलपमेंट हा वर्ड तुम्ही यूज करणार आहे त्यावेळेस हमखास तुम्हाला क्रायोस्फिअरच्या काय म्हणतात संवर्धनासाठी किंवा त्याच्या नियमनासाठी गरज आहे त्याची. का तर त्याचं जर संतुलन राहिलं, बर्फाचं आच्छादन किंवा हे क्रायोस्फिअर जर मेंटेन राहिला तर ऑटोमॅटिक आहे की तुमच्या पृथ्वीवरचं टेम्परेचर मेंटेन राहणार आहे. जर तुम्ही पृथ्वीवरचं टेम्परेचर ग्लोबल वॉर्मिंग असेल किंवा green house effect, green house gases तुम्ही जास्त वातावरणात सोडत असाल तर ऑटोमॅटिकली काय होणार, तुमचं टेम्परेचर इन्क्रीज होणार आहे आणि हे ग्लेशियर्स असतील, बर्फ, हे क्रायोस्फिअर काय होणार आहे, वितळणार आहे, समुद्र पातळी वाढणार आहे, त्याचे धोके वेगळे आहेत. या गोष्टी याच्यामध्ये आहेत. म्हणून एका वाक्यात आपण काय लिहिलं की जागतिक हवामानातली क्रायोस्फिअरची जी भूमिका आहे ही भूमिका समजून घेणे हवामानातील बदलांचे परिणाम कमी करण्यासाठी आणि त्याचं अनुकूलन आणि लवचिकतेसाठीचे धोरण विकसित करण्यासाठी आवश्यक आहे हा अभ्यास. मुद्दा लक्षात आला? आणि एवढं करून तुम्ही तुमच्या उत्तराची सांगता करू शकताय.
डन. इथं तुमचं उत्तर संपतंय. एक्झामच्या दृष्टिकोनातून 10 मार्क्स साठीचा हा प्रश्न 150 वर्ड्सचा आपला संपतोय व्यवस्थितरित्या. बघा, अशाच प्रकारचे प्रश्न आपण या आरंभ सिरीज मध्ये घेणार आहोत. महत्वाचे टॉपिक्स असतील त्या टॉपिकवरती प्रश्न फॉर्म करून त्याचं उत्तर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी कसं लिहिलं गेलं पाहिजे याच्यावरती या सिरीजचा आपला फोकस असणार आहे. बघा, Sarvodaya प्लॅटफॉर्मवरची ही सिरीज हा काय म्हणतात, हा जो उपक्रम आहे तो उपक्रम तुम्हाला कसा वाटतोय मला आवर्जून कमेंट करा. व्हिडिओ रेकॉर्डेड स्वरूपात अपलोड केल्यामुळे तुम्ही 2x स्पीडवरती सुद्धा याला बघू शकताय. डझंट मॅटर, जास्त कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त देण्याचा माझा प्रयत्न असेल. बघा, ही सिरीज बघताना होप तुम्ही थोडाफार अभ्यास केला असावा आणि तुम्ही आन्सर रायटिंगचीच प्रॅक्टिस करत असाल म्हणून आपण ही सिरीज रन करतोय. ठीक आहे, चलो मी इथं सांगतो. मला नक्की तुमचे आवर्जून कमेंट्स, फीडबॅक्स मला शेअर करा. ओके, Sarvodaya प्लॅटफॉर्मवर तुम्ही पहिल्यांदाच असाल तर आवर्जून प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.